जन्मोजन्मी आम्ही. म्हण म्हण पिल्लू म्हण. कुठं जायचे जिजीला? विठ्ठल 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 कर म्हण. किनगावला जाऊ का मग? किनगावला जाऊ मी आता पुन्हा येतो बरं. तुला भेटाय आलतो. हा, तुला भेटाय आलतो मग. जाऊ का आता? जाऊ किनगावला? जातो मग. तिकडं बघ. जाऊ का? जातो मग. पुन्हा उद्याच्याला येऊ का? उद्याच्याला येतो. हा, <laughs> उद्याच्याला येतो. पप्पी दे, पप्पी दे बरं मला. प दे, प दे, प दे.
विधी विधी इकडं बघ. असं बघ.
हे बघ, प दे.
बाबाला ब्लँकेट दे.
प दे. चल मग मी जातो बरं. चल, जाऊ का? जाऊ. चल चल चल. गाणं म्हण.
जाऊ नका म्हणाले ते.
हा?
नाही म्हणाले ते.
गाणं म्हण, गाणं म्हण. आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
बिंबीत काय करायलंय? बोट घालायलंय.
जन्मोजन्मी आम्ही. बिंबीत काय ना? इथं काय, इथं काय बिंबीत बाळ आहे का? गाणं म्हण, गाणं, गाणं म्हण पिलू.
तेव्हा ती एकच नाद लागलाय त्याला आता.
पिलू गाणं म्हण. पिलूला भेटाय आलतो मी. चला आता जाऊ का आता? पिलू जाऊ मी. चला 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 चला. गाडी गेले की त्याच्यावर ध्यान लागलं त्याच्यावर.
हा, डायरीवर ध्यान लागलंय.
पिलू चल.
जाऊ दे माय सकू, बाबाला जाऊ दे माय आता.
चल.
त्यांची 6:30ला गाडी आहे बेटा.
हा, 6:30ला.
तुझ्यासाठी आले होते ती भेटायला.
चिमू, चिमू, चल मग. वांडू, वांड्या चल रे.
कोंड्या, बाबाचा लाडाचा कोंड्या काय करायला बघू.
वांड्या चल.
बाबा लाडानं कोंड्या म्हणते त्याला. हो काय, हो काय, हो काय कोंडी बा?
चला.
बाबा चालले तर हा?
तू पिलू माझी.
त्याला कशाला उचललीस तू? दीदीने उचलली बाळा तुला. हा.
चल.
अरे तसं करू नये रे.
5 मिनिट झाले. आणि काय नाही.
या बाबा पुन्हा रविवारी.
हो, नाही, गुरुवारी.
रविवारी नाही, गुरुवारी.
गुरुवारी गुरुवारी मोठी आईला घेऊन या.
चला.
हो,
हो.
हा, आता काय
मोठ्या घेणार.
चला.
करते की बाबा आता जाताना.
घ्या हो.
पिल्लू.
घ्या की.
चल कोण.
ही सखूची आहेत आजोबा, ही कीर्तनकार आहेत, हरिभक्त पारायण.
हा. हा. चला पिल्लू.
ह्यांना वाचा येत नाही, लिहिता येत नाही, तरी बी ह्यांना अभ्यास भरपूर आहे.
आज गाडी भेटाव.
ही एक देवाची लय लीला आहे. तोंडपाठ कीर्तन करतात, लहानपणापासून कीर्तनाचा नाद आहे. सखूला भेटायला बायला म्हणली, सखू पडली होती ह्या वाकरमधून खाली, मग ती भेटायला यावं म्हणून ते आले तर बायला लय लागलंय काय की नातीला म्हणून.
चला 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 चला
काही नाही, नात टणटण येऊ.
बाय दीदी.
चला.
ए ई की का लेकराला घे बाबा चालेत.
ये पिलो, जाऊ दे बाबा.
बाय दीदी.
ये की.
हा, बघू येते का.
यायची.
हा, येणार तर काय झालं?
हा, आलं की.
यो, ये मग.
बाबाकडे जायचं पिलू.
चल मग.
ये.
चल.
पाया पडलीस का ग तू बाबाच्या?
मी चाललो.
हा, कुठं
मी चाललो बाबासोबत.
चल.
कुठं किनगावला?
चल.
हा, मग
खरं? आणि मग पाया पडून लागतंय का?
चल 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 चल.
आणि मी त्यांच्यासोबत चाललो, काय करणार आहे?
त्यांच्यासोबत गेल्यावर पाया पडून लागतं वे.
आलं की माझ्याकडे.
त्याला आपलं माणूस ओळखूय ना का?
चला चला चला, सासरला चला, माहेरला चला.
पवित्रा चालीस तू परत कधी येणार आहेस?
हा, गुरुवारी,
त्याच्या दिवशी
हा, अगं दीदी बाबा चाली येड्यावनी.
उद्याच्या दिवस.
हा काय
तिला जाऊ दे.
आताच नाही ग, टाइम आहे बघ.
तिला जाऊ जा जा जा.
का जा म्हणालीस ग लेकराला?
तेवढंच चांगलं वाटते फोन बघायला.
टाइम आहे बघ.
हा लेकराला का बरं वडी वडी करायला ये माय पुन्हा
हो, येते
नको येऊ.
बाई.
हो.
काय करावं आता, उगा आगाव आहे म्हणून किती बी लेकराला.
बळण मोती गावलाल वट्यावर बसून बळण मुठी रडू
हा
आज वाजता जायला तिथं.
झाली आणि हे मग बळण मोती गावला दाबून डोळे. पिल्लू, पप्पी दे मग.
बाय दीदी, मी जाऊ.
बाय.
बाय कर दीदीला.
बाय. तू तिकडच जा.
बाय.
जाते बाई सासरला, छंद माहेराचा, छंद माहेराचा हिला छंद माहेराचा.
हा म्हणा. वा वा वा
जाते बाई सासरला, छंद माहेराचा, छंद माहेराचा हिला छंद माहेराचा.
वा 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 वा.
चला.
बाय कर दीदीला.
बघा कीर्तनकार असे कलाकार असते.
<laughs> जितू.
बाय कर दीदीला, बाय कर.
टाटा.
पिशवी.
काय राहिला?
पिशवी नका.
गाडीमध्ये विसरशील हा, लय मार खातीस.
सकाळी दप्तर विसरली होती हॉटेलमध्ये.
राहू द्यायचं का मग?
काय
आणखी ग जा.
नग दप्तर नग, काही गरज नाही, काही अभ्यास करत नाही तिथं त्या किनगावला जाऊन तिनं.
ते आणून दे. जा कपडे त्या पिशवीत घालून दे दोन ड्रेस.
काय
कुठे?
बघू दे तोंड कसं दिसाले. अगं बघू दे ग.
ती लाल टी शर्ट घाल तिच्यावर जा.
तिथं काही आगावपणा करू नको, मोठी यायला सतू नको. हा
ब्लॅक टी शर्ट घेऊ लागले बॅग.
उद्याच्या दिवसच हो.
हा
काय बस.
उद्याच्या दिवस.
काय राहणार आहेस?
उद्याच्या दिवसच राहणार.
हो, पण त्या एक दिवसामध्ये तू 8 दिवसाचा कडता काढतीस सतून.
स्कूल बॅग वर तिच्या.
नाही.
कशाला दप्तर फिप्तर घ्यायचे का?
नाही, माझ्या वह्या पुन्हा सापडणार तर मला.
आणि अभ्यास करणार आहेस तू आता एक दिवस तिथं राहून? हा, मग दप्तर कशाला पाहिजे?
मी नेणार पेन दप्तर.
मग काय विसरलंय?
नाही.
काय राहिलं आणखी?
चला.
पैसे द्या तिकिटाला.
हा
पैसे.
पैसे होय बाबाकडे आहेत की.
माहिती की 10-5 लाख आहेत. चला.
10-5 लाख आपल्याला जमा करून ठेवावं लागतंय हो आता पुरी व्हायच्या लग्नाला.
आहेत ना, आहेत ना. नग.
चिल्लर आहेत की द्या.
घ्या घ्या घ्या, सून घ्या. द्यायला किती द्यायला भाऊ?
30 रुपये, 30 रुपये.
नाही, 30 रुपये.
काय सूनबाई बी कंडक्टर करून घेतला. हा
सुट्टे नाही.
कर्म आपलं दुस्तर.
काय म्हणलो?
कर्म दुस्तर.
असं म्हणू नका हो,
कर्म वाईट.
असं म्हणू नका हो.
नाही, चांगलं आहे चांगलं
चला चला. चला चला
बाबाला आमच्या टिंगल करायची लई सवय आहे.
कर्म नशिबाला मिळाले.
पंढरीला जाऊ, चला पंढरीला जाऊ, रखुमा देवीवर पाहू, रखुमा देवीवर.
रांगोळी.
चला.
जाऊ काय तिकडं?
जर पुढे
चला.
आई आत्यालाच घेऊन का?
हा पिल्लू, चल चल, बाय.
ते
टाटा सकू, टाटा
टाटा.
बाय.
टाटा. खुश होतय होते लई,
चला तिथवर, चला तिथवर बाई.
इकडे करायला येऊ का त्याला?
खुश होते लई.
चला.
ओ पप्पा, तुम्ही बी जाणार आहो.
कुठं कुठं माय?
गेट बसलं जायचं.
जा जा घेऊन ये त्याला.
हा आता जावं लागेल की गाडीवर सोडायला.
चला चला.
जा बाबा.
जा मग, मी येतो आता उद्या किनगावून येतो. हा जा. जा मग.
तेव्हा तेव्हा ये ना गेले.
जा मग.
हा
जा मग.
अरे.
जा, मी उद्या येतो. हा बाबा, अगं वडलो ग, इना गेले तेव्हा.
तिला फिरावट आले ग. मध्ये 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 या मध्ये.
मी ना गेलो बाबू.
तेव्हा तेव्हा
बाबू ते धरले दाबून ते बघ.
आई सकू पुन्हा जाऊत आपण माय, पुन्हा जाऊ, जाऊ दे बाबाला.
जा मग, जा तिथे जा मग. ते बघ काय करावं ते बघ.
हा टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा.
बाय बाय पिल्लू. बाय.
हा झालं समाधान आता.
चला. चला आता.
तू जा तिकडच.
पवित्रा सतू नको माय.
चला.
हा.